मी मुंबईचा कुणाल. आज मी कुर्ल्यामध्ये आहे. आमच्या मंडळाचा जो कार्यकर्ता आहे राकेश, त्याच्या घरामध्ये त्याने हे श्रीनिवास गोविंदाचा एक सुंदर असा देखावा बनवला आहे. राकेश, आता हे मला सांग, हे किती दिवसात आधी तू बनवलंस?
जवळपास मला एक सव्वा महिना लागला बनवायला. आणि त्याच्यामध्ये कसं अगोदर मी थर्माकॉल घेऊन आलो. थर्माकॉल आणल्यानंतर त्याचा एक साचा बनवून घेतला डिझायनिंगचा. डिझाईनचा साचा बनवला आणि जसं जॉब पण असतो आपल्याला, जॉबला पण जाऊन येऊन असं काम करत पहिला डिझाईन काढायचो. माझ्याबरोबर सिद्धू म्हणून आहे. सिद्धू कसा तो डिझाईन वगैरे काढून ठेवायचा.
सिद्धू म्हणजे कोण?
सिद्धू म्हणजे माझ्या भावाचा मुलगा.
हा, हे असं सांग.
हां, म्हणजे माझ्या भावाचा मुलगा.
ओके.
तो कसा डिझाईन वगैरे करून ठेवायचा आणि मी शक्यतो जास्त बाहेरच जायचो कामाला. मग Electric job.
तू इलेक्ट्रिक जॉब बद्दल.
मग तो ड्रॉइंग वगैरे काढून ठेवायचा त्याच्या साच्यामध्ये. साचा दिलेला त्याला मी एक ड्रॉइंग मी साचा बनवून ठेवलेला होता.
हा हा
आणि तो कसं ड्रॉइंग पूर्ण काढून ठेवायचा आणि आल्यानंतर मी त्याचा पूर्ण साचा थर्मोकॉलनी सगळं आपलं ग्रेडने कापून ठेवायचं.
हा. पण हे म्हणजे कसं प्लॅन केलं की या वेळेला म्हणजे तिरुपतीचाच देखाव बनवायचा आहे?
ॲक्च्युली आम्ही गणपती बुकिंग करायला गेलो होतो.
हा.
तर घरच्यांचं होतं, बऱ्याच मूर्त्या बघितल्यात, सगळ्यांना बऱ्याच मूर्त्या आवडत होते.
हम्म. हम्म.
तर आमचे घरात आमची वहिनी, बायको यांचं म्हणणं असं होतं की यावर्षी आपण तिरुपती बालाजीचं मूर्ती घेऊया.
हम्म. हा. अच्छा.
तर दादा पण होते आणि आम्ही चौघं गेलेलो.
हम्म. हम्म.
तर दादा माझे मोठे भाऊ.
दादा म्हणजे? मोठे भाऊ.
हां, तर ते बोलत होते की आपण यावर्षी बालाजीची मूर्ती घेऊया, तिरुपती बालाजीची मूर्ती घेऊया.
हा. हम्म. हा. हा.
मग त्यांना बोललो ठीक आहे, तुम्ही तिरुपती बालाजीची मूर्ती आपण बुक करू आणि आपण तिरुपती बालाजीचा देखावा करू, म्हणजे कसं त्या मूर्तीवर प्रॉपर शोभेल असं.
हम्म. अच्छा. शोभेल. हा.
मग मी माझ्या मनात एक एक म्हणजे कसं आता मूर्ती बुक केल्यानंतर आपल्याला थोडंसं कळतं की डिझायनिंग कशी पाहिजे.
हा. एक्साइटमेंट पण वाढतंय.
हां, मग कशी पाहिजे काय, मग आपण थोडं थोडं त्याच्यामध्ये आता स्टार्टिंगला मी पिलर बनवायला चालू केलं.
हा. हा. हा.
बोललो आपलं घर पण छोटं आहे, हां, त्याच्यामुळे चाळीमधलं घर आहे.
घर छोटं आहे आपलं. हा, चाळीमधलं घर. हा.
मग कसं 4 बाय 3चा आपलं फ्लाय आहे, मग त्याच्यावर आपण पहिला 4 पिलर ठेवलं.
हा. हम्म.
4 पिलर एक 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 अंदाज एक स्कॅच करून घेतलं तसं.
हा. पण मला एक वाटतं, तुला एवढा अंदाज नाही तर तू कसा म्हणजे अंदाजा लावून करत होतास?
हां, हे कसं मी अगोदर पण करायचो, म्हणजे तेव्हा एवढं नाही, पण आपण कसं काम करत गेलं तर आपल्याला एक कॉन्फिडन्स वाढतो की आपण करू शकतो.
हम्म. कॉन्फिडन्स येतो. हा.
मग तसं अंदाजा येतो.
हा, अंदाजा येतो. हम्म.
मग तसं तर मी करत गेलो आणि कसं 4 पिलर बनवायला मला जवळपास मी कामावर येता जाता मला एक सव्वा महिना पूर्ण रेडी करायला एक सव्वा महिना लागला मला.
पण तुझ्या जो भाऊ आहे त्याच्या मुलाने पण तुला खूप हेल्प केली.
हो हो हो, त्याचं करून दिलं.
हा.
तर त्यांना बोललो तुम्ही पेंट मारा, कारण त्यांना पण असं प्रोत्साहित करतो मी, कारण पुढे जाऊन ते लोक पण तसंच केलं पाहिजे.
बरोबर आहे. केलं पाहिजे. हा, म्हणजे गणेशोत्सव बोललं तर एक्साइटमेंट असली पाहिजे.
हां, झालीच पाहिजे तसं.
हा. मग आता तिरुपतीच्या तू गणपती बुक करायला गेलास, आपला कौशिककडे गेलास, मयूर आर्ट.
हो, मयूर आर्ट आपला कुर्ला ईस्टमध्ये.
कुर्ला त्याच्याकडे कधी गेलेलास?
तर मग एक 1.5 महिना अगोदर गेलो होतो.
1.5 महिना अगोदर.
1.5 महिना. आणि
मग तू त्याला सांगितलंस की मला तशी मूर्ती पाहिजे की?
नाही, ते कसं आम्ही मंडळाचं पण त्यांच्याकडेच बुक करतो.
होती. आपला मंडळ.
मयूर आर्ट आपला मंडळ. तर त्याच्याकडे आम्ही जाऊन जेव्हा मंडळाचं बुक करत होतो तेव्हा मला असं वाटलं की या वर्षी आपण मयूर आर्टमध्ये घेऊ.
हा, म्हणजे कौशिक साठे.
कौशिक सर, हा, कौशिकच्या इथे. मग त्याच्याकडे घेतलं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे
मग ही मूर्ती तिथे अवेलेबल होती की तू मागवली?
हो, मूर्ती अवेलेबल. असं मला वाटतं या वर्षीचा लेटेस्ट साचा बनवलेला आहे. हा, तर आम्हाला आवडलं ती मूर्ती.
ते नाम तूच करायला सांगितलंस की ऑलरेडी होतं?
नाही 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 नाही, त्यांचं मी सगळं कौशिकवर सोडलेलं होतं. मला चांगली मूर्ती तिरुपती बालाजी सारखी पाहिजे. मग त्यांनी त्याच्या पद्धतीने खूप छान मूर्ती बनवलेली आहे.
अच्छा अच्छा हा, छान मूर्ती बनवली त्याने, हा.
त्याच्यामध्ये
आता हे वरचा देखावा आहे, तुला आयडिया कसा आला जो देखावा केलायस तू?
नाही, आता जसं आपण गणपतीत आपण बालाजीचं आपण रूप बघतोय, बरोबर? तर बोललो आता गणपती आपण बसवतोय, बालाजी रूप बघतोय, मग बालाजी देवाचं ते कसं देखावा कसा करावा? मग त्यांचं कसं एक हे प्रिंट काढून घेतला मी. प्रिंट काढल्यानंतर माझी पूर्ण साईज वगैरे मी प्रॉपर करून घेतले आणि त्याच्यानंतर मग कटिंग वगैरे करत बसलो. हा, मग ते थर्माकोलवर सगळं बनवून.
हा, मग तुला त्याचा अंदाज आला?
हो, मला एक एक अंदाज आधी येत गेला. मग जसं जसं मी काम पुढं करत गेलो ना, मग तसं तसं मला अंदाज नाही नाही नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
हे एका झटक्याचं काम नाही. <laughs> हे एवढा कटिंग करणं, प्रॉपरली नाम बिम बनवणं.
जर तुम्ही MM मध्ये जरी बघत असाल ना, तर कुठूनही तुम्हाला ते मेजरमेंट चुकणार नाही.
चुकणार नाही, हा. ते प्रॉपरली एक शेप दिलेला आहे असा.
प्रॉपरली शेप दिला.
आज जसं तू ते फेसचं केलंय तिरुमलाचं, बरोबर ना? ते पण ते प्रॉपरली आलेलंच आहे.
दिलेलं आहे.
आणि ते कलर कॉम्बिनेशन मग कसं केलंस?
कलर कॉम्बिनेशन कसं आहे त्यांचं, पूर्ण ऍक्च्युअल तिरुपती बालाजीकडे पूर्ण गोल्ड है ना, तर त्या पद्धतीने आपण पिल्लरला जसं आहे ते मॅटॅलिक कलर म्हणून येते, ते मॅटॅलिक कलर मारला. याच्यामध्ये मॅटॅलिक कलर हा लवकर सुकत नाही, पण त्याचं शायनिंग खूप छान असतो.
पण गोल्ड आहे ना?
हा, गोल्ड आहे, गोल्डच पाहिजे, कारण तिरुपती बालाजी Gold.
तिरुपती gold. Gold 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 gold, हा.
त्याच्यासाठी मग असं आम्ही
मग तुझ्या मग फॅमिलीचा किती सपोर्ट होता? अरे की एवढं काम करताय.
100% फॅमिलीचा सपोर्ट आला मला, कारण गेल्या वर्षी मी एक आपलं ते फुलाचं केलं होतं, तर त्यांना अजून कॉन्फिडन्स वाढलं की घरात अजून चांगलं डेकोरेशन होतं. मग त्यांनी फॅमिली पण खूप सपोर्ट केली. ऍक्च्युली तेच मला बोलत होते की आपण काहीतरी चांगलं करू, डेकोरेशन चांगलं करू. पहिलं मी 1.5 दिवसाचा गणपती ठेवला, मग आता जवळपास गौरी गणपती आम्ही ठेवतो.
हा, आता तुम्ही हा त्याच्याबद्दल सांग थोडं. म्हणजे आता तू आमच्या आपण लहानापासून मोठे झालो, आपल्या 1.5 दिवसात आपल्या चाळीमध्ये कमीत कमी 10 गणपती होते. आता सगळेजण स्प्रेड झाले, तर सगळेजण इकडे आपल्याकडे आता 5 ते 6 गणपती आहेत. मग तू 1.5 दिवसावरून आता पाचच्या वर्षी वरून 5 दिवसावरती काय आहे, म्हणजे कसं, म्हणजे काय असा विचार केला?
कसं आहे, आता आपण एवढं डेकोरेशन करतो, बाप्पा येतात, एक दिवस आपला असं निघून जातो, दुसऱ्या दिवशी विसर्जन होते. आपण एवढं मेहनत करतो, त्या जेवढा आपण मेहनत करतो आपल्याला असं वाटतच नाही की त्या मेहनतीचा का फायदा झाला. मग कसं आहे, एक आठ आता जसं गौरी गणपती आम्ही बसवलेला, बरोबर, गौरी म्हणजे गौरी गणपतीपर्यंत आम्ही बसवतो.
बरोबर, हा.
आता आपण जेवढं डेकोरेशन केलं आपल्या मनाला बरं वाटतं, अरे बाबा नाही, म्हणजे बाप्पा आले, एवढे दिवस आपल्याकडे होते, छान वाटलं, खूप आनंद वाटला.
बरोबर आहे, छान वाटलं. आनंद वाटला.
हो.
पण 10 बाय 10च्या रूम मध्ये कसं का प्लॅन?
नाही, हे बघा, हे आमचे वडील जेव्हा आम्ही इथं मुंबईत आलो तेव्हापासून वडील इथे गणपती बसवायला चालू केले. आम्ही चौघं भावंड, मग आम्ही सगळं मिळून तेव्हा मग खूप खूप लहान होतो, मग तेव्हापासून आम्ही गणपती बसवायला चालू केलं तर आम्हाला बरं वाटतं म्हणजे असं.
आता तुझा जसा भाऊ आहे महेश, मोठा भाऊ, तो किती सपोर्ट करतो?
मोठा भाऊ,
मी बघतोय तो भरपूर मेहनत करतोय सगळ्या
नाही, भावाचं योगदान कसं आहे याच्यामध्ये की त्याला मी सांगतो की आता असं असं आहे, आपल्याला असं असं
असं नाही ना की तू स्वतःच्या मनाची करतोस?
नाही, असं नाही.
असं नाही ना?
सांगितल्याशिवाय कसं होणार?
नाही, म्हणजे विचारतो, म्हणजे तू स्वतःच नाही करत, म्हणजे की एक बोलतो ना, विचार करूनच करतो सगळ्या गोष्टी.
नाही. विचार करूनच करतो. आणि कसं मी जसं दादाला दाखवतो की आपलं असं आहे, हे आता जसं पिलर बनवलं, आता पिलरच्या बाजूला जाई येणार, मग दादा थोडंसं त्याच्यामध्ये सांगतो की तू एक काम कर, नाही असं नाही असं कर, थोडंसं असं कर, याच्यामध्ये इथं हे टाक, हे टाक, असं म्हणजे कलर टाक किंवा हे कलर यूज कर किंवा असं डिझाईन यूज कर, तो सांगतो मला.
बरोबर आहे.
असं.
आता मी सगळ्यांना सांगतो, आमच्या चाळीमध्ये एवढे गणपती होते, पण राकेशच्या घरामध्ये एवढा हा मोठा डेकोरेशन, because कसं आहे की त्याला आवड आहे, दुसऱ्यांना पण आवड आहे, पण ते कसं आम्ही साधा सिंपल करतो. माझ्या पण घरात गणपती आहे तर आम्ही पण साधा सिंपल करतो. पण आता मग तुझा प्लॅन काय मग पुढच्या असंच राहणार आहे, स्टेटूनच राहणार आहे?
हो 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 हो, काहीतरी नवीन दरवर्षी नवीन देखावा मी करणार आहे.
<laughs> आता तू 5 दिवस केला गणपती, पण हे तुमच्या मनाच्या इच्छेने झालं ना सगळं?
5 दिवस केला, हो. हो हो, सगळं मनाच्या इच्छेने झालंय. आणि कसं आहे, बाप्पा आता 1.5 दिवसात जातात, ते मनाला असं वाटतच नाही.
पण तुमच्या फॅमिलीला असं हवंय की नाही बाबा आपल्याला करायचं तर यूज करायचं आहे.
नाही, हा, यूज, हो. यूज.
मग 2025 साठी काय म्हणशील सगळ्यांना गणेश उत्सवाबद्दल काय बोलशील सर्व भाविकांना? कसा असावा, किती किती मजा करावी, काय किती कसं?
सगळ्यात नाही, मजा तर करावीच, पण सगळ्यांचं आयुष्य चांगलं लागावं, है ना? कोणाला दुखापत होऊ नये, सगळे आनंदात राहावं, सगळ्यांचं भलं हो.
बरोबर आहे. बरोबर.
हा, देवाकडे हेच हेच आहे की कोणाचं काही घडू नये, चांगलं चांगलं घडू, वाईट घडू नये.
<laughs> घडू नये. बरोबर बरोबर बरोबर.
असं सगळं.
आता मी एक गोष्ट सांगतो, आमचा मंडळ आहे हनुमान नगरचा लाडका, हा एकमेव आहे. आणि अजून एक मुलगा आहे अनुज.
नाही, हा, अनुष आहे, कृष्ण सुदर्शन मुलेपट्टी, असे बरेच लोक आहेत.
हा, भरपूर लोक आहे आमचे.
हो.
आमच्या हातात मंडळ आहे, आपले आमचे मोठे पण कार्यकर्ता आहेत, असं नाहीये. पण आता कसं आहे, एक पिढी असते, सगळ्यांकडे मंडळ हातात येत असतो.
बरोबर.
पण मी ह्याचं एक सांगणार, कारण की आता मी ह्याच्याशी बोलतोय की ह्याचं एक उल्लेखनीय काम आहे की बाबा पूर्ण इलेक्ट्रिकची कामं ह्याच्या हातात आहे आणि तो 100% करतो.
नाही करतो, करायचं आहे.
आणि मी आता मंडळाबरोबर भरपूर वर्ष आहे, मी ह्याला जरी किती काही बोललो तर तो भाऊच्या नावानेच मला बोलतो, कधी उलटा नाही बोलला.
नाही, कसं बोलणार?
हा, कधीच नाही मला उलटा बोलला. मी हे तुम्हाला स्पष्ट सांगतो आज, हे आपला मीडिया याच्यावरती आहे, कधी मला उलटा नाही बोलला. माझा तो ऐकतो की बाबा राकेश असं करायचं, हा करूया. कुठे माझ्याकडनं चूक होत असेल की नाही असं नाही करायचं सर, मी पण मानून घेतो. पण असा कार्यकर्ता असणे खूप गरजेचं आहे. तर आम्ही हा आता व्हिडिओ तर संपवतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
कट करते.